आदरणीय शिंदे साहेब आदरणीय जी आदरणीय अशोक सराफ साहेब आदरणीय साहेब आदरणीय मंच महेश जी मंचवर उपस्थित सगळेच अतिथीगण बंधू भगिनीनं धर्मवीरबद्दल आर्ट अँड कल्चर शी जुडलेले कलाकार वर्ग व या चित्रपटाकडून अपेक्षा जे लोक करत आहेत त्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा प्रदान करतो व धर्मवीरबद्दल एवढंच म्हणणार धर्मेण हनते व्याधी धर्मेण हनते शत्रू धर्मेण हनते ते ग्रह यतो धर्मा तथो हो जय आदरणीय एकनाथ शिंदेजी या गुरुपौर्णिमेच्या एक दिवसा अगोदर आपण जे हे फंक्शन ठेवलं आहे इथं याला कुठल्या प्रकारचा वास्तुदोष शब्ददोष क्रियादोष दृष्टीदोष न लगावा यासाठी आई पाई प्रार्थना करतो विश्वा आणि देव सविदुरिता आणि परासव यभद्रम त्यांना असव धन्यवाद जय हिंद जय जाएं महाराष्ट्र